शिवसेनेच्या ठाकरे गटाचे तरुण नेते अभिषेक घोसाळकर यांची गुरुवारी रात्री फेसबुक लाईव्हमध्ये गोळ्या घालून निघृण हत्या करण्यात आली. मॉरिसभाई नामक गुंडाने त्यांना गोळ्या घातल्या. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी नुकताच पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता. त्यानंतर अवघ्या आठवड्याभरातच अभिषेक घोसाळकर यांची हत्या करण्यात आली. या थरारक घटनेमुळे अवघी मुंबापुरी हादरली असून देशाच्या आर्थिक राजधानीत पुन्हा एकदा गँगवॉरने डोकेवर काढले की काय, अशी शंका निर्माण झाली आहे. उद्धव ठाकरे यांनी शुक्रवारी दुपारी अभिषेक घोसाळकर यांच्या घरी जाऊन त्यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेतले. त्यांनी अभिषेक यांचे वडील तथा आपले जुने सहकारी माजी आमदार विनोद घोसाळकर व त्यांच्या कुटुंबियांचेही सांत्वन केले. दुःखाच्या या प्रसंगात संपूर्ण ठाकरे कुटुंब व पक्ष तुमच्यासोबत असल्याचे ते म्हणाले. यावेळी त्यांच्यासोबत रश्मी व आदित्य ठाकरे तथा खासदार संजय राऊतही उपस्थित होते. सध्या अभिषेक यांचा मृतदेह त्यांच्या निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आला आहे.